हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपला जवाहर नवोदय पात्रता प्रवेश पात्रता परीक्षा 18 जानेवारी 2025 झालेली आहे. त्याची कट ऑफ गुण बऱ्याच जणाला संभ्रम पडते की कोणत्या आपल्या जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ होईल, काही नाही, एवढी मार्क आपल्याला मिळणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्यावाईज ती कट ऑफ वेगळी राहते. फक्त एक आपण अंदाजा घेऊ आणि आपण आज आपला एक व्हिडिओ याच्या आधी झालेला आहे, पण आज आपण डिटेलमध्ये अजून अंदाजा घेऊ की काय किती मार्क पडल्यावर आपल्याला लागू शकतो. आणि पहा, कट ऑफ तुम्हाला जिल्हेवाईज नाही काढता येणार. जिल्हेवाईज कट ऑफ ती कधी निघेल, जेव्हा रिझल्ट लागल्यावर. आता काही रिझल्ट लागलेला नाही, त्याच्यामुळे आपण एक्झॅक्टली नाही सांगू शकत. रिझल्ट लागल्यावर आपल्याला सांगू शकतो, पण एक ढोबळ मानानं आपण सांगू शकतो की एवढे मार्क पडलं तर आपला नंबर लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एखाद्या वेळेस काय होतं की लागलंच का नाही, 92 मार्क पडले मला, 93 पडले, 89 पडले, तर खूप असं काही पॅरेंट्स लोक खूपच चिंतेत दिसतात. तर चिंता करू नका, आता रिझल्ट येऊ द्या, रिझल्ट नंतर आपण पाहू. तर आपण पाहू की ते आपल्याला किती मार्क लागणार आहे प्रत्येकाला. <clears throat> पहा, आपला जो ओपन कॅटेगरीचा आपण पहिले पाहिलं तर इथे याच्यामध्ये मुला मुलींचं आपल्याला पाहायचं, मुलं किती यांची जी कट ऑफ किती मार्काला जाईल आणि मुलींची कट ऑफ किती मार्काला जाईल. तर जर मुलांचं जर आपण ओपन कॅटेगरीतलं पाहिलं तर त्याच्यामध्ये पण आपल्याला मुला मुलीचं आहे ग्रामीण आणि शहरी है ना, ग्रामीण आणि हे शहरी आहे आणि हे ग्रामीण. मुलं शहरीसाठी, ग्रामीण. ग्रामीण भागातील मुलांना किती मार्क लागतील आणि शहरी भागातील मुलांना. मुलींची कट ऑफ थोडीशी त्याच्यापेक्षा कमी पण असू शकते, जास्त पण, पण सहसा ते कमीच राहते. तर ओपन कॅटेगरीमध्ये आपण पाहिलं तर तुम्हाला जर 92 ते 96 मार्क आहे तर तुमचा नंबर लागण्याची शक्यता हमखास आहे. तुम्ही याला असं होऊ शकते की बाबा सर एखाद्या जिल्ह्याचे मार्क कमी आले तर त्याच्या 90ला पण लागू शकतो नंबर, की सर मार्क कमी आहेत तर 90 मार्काला पण हे कमी होऊ शकते आणि 97 मार्काला पण लागू, 96 मार्क पडून पण नाही लागणार. पण एक अंदाजा घेतला की आपल्याला किती मार्काला लागणार तर 92 मार्काला लागू शकतो, किंवा पहा 92 मार्काच्या विद्यार्थ्याची शक्यता थोडीशी कमी असते, 93 पडले अजून जास्त आहे, 94 पडले अजून जास्त, 95 पडले अजून जास्त आहे, 96 पडले तर लागण्याची 96% 96 मार्काला लागण्याची शक्यता खात्रीनं आपण सांगू शकतो. 95च्या वरी पडले तर 95 पडले म्हणजे लागण्याची शक्यता आहेच तिथे. पण जवळजवळ आपण 92 ते 96मध्ये सहसा शहरी भागातल्या मुलांना नंबर लागण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. तसंच ग्रामीण भागातील जे मुलं आहेत त्यांना आपण घेऊ शकतो. आपण त्यांना 89 ते 94मध्ये जर तुमचे मार्क असतील तर तुमचा नंबर लागण्याची आपण शक्यता वर्तवू शकतो. ठीक आहे, अजून 95ला पण लागू शकतो जर मार्क खूप चांगले पडले सगळ्यांना. आणि 88 जर असेल, 87 असेल, 89च्या खाली तरी पण आपला नंबर लागू शकतो. हे नंबर लागणं जेव्हा रिझल्ट येईल त्याच्यानंतर सांगू शकतो. आता बरेच जण म्हणतात की सर पेपर खूप सोपा होता, बऱ्याच जागी वाटते की पेपर सोपा होता. पेपर जरी सोपा असला तर बऱ्याच जणांनी 4-5, 5-6 चुका झालेल्या आहेत. त्याच्यामुळं 93-94 मार्क असतील तर नंबर लागण्याचे तुम्हाला शक्यता आहे ओपन कॅटेगरीमधून. आता पहा, शहरी मुली जर असतील तर त्यांना आपल्याला आपण समजू शकतो 90 ते 94 जर मार्क असतील तर त्यांचा नंबर लागण्याची शक्यता आहे. आणि ग्रामीण भागातील मुलींना आपण 88 ते 92 मार्कामध्ये त्यांचा नंबर लागू शकतो. बघा, ह्या शक्यता आहेत. ठीक आहे, हे कमी जास्त होऊ शकते. प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं राहते, असं जिल्ह्यावाईज काही नसतं. प्रत्येक जिल्ह्याचं प्रत्येक वर्षी जिल्ह्यावाईज जी कट ऑफ आहे ती वेगवेगळी राहते. तर आपण मागचा डेटा घेऊ, त्याच्या आधीचा डेटा घेऊ, असं काही नसतं. जर मुलांनी खूप अभ्यास केला असेल एखाद्या जिल्ह्यातल्या तर त्याची कट ऑफ जास्त पण जाऊ शकते. ठीक आहे, सगळेजण अभ्यास करतात, पण एखाद्याला अवघड जातो, एखाद्याला सोपा जातो. रिझल्ट लागल्यावरच आपण त्याच्यावर अजून जास्त भाष्य करू शकतो. आपण फक्त एवढा अंदाजा सांगू शकतो की बाबा 88 ते 92 ग्रामीणमधील मुली असतील किंवा 92च्या ऐवजी मी 93 94 पण म्हणू शकतो. 92च्या ठीक आहे, 93 असेल तर हमखास 93 94 मार्क असतील तर लागण्याची शक्यता आहे ओपन कॅटेगरी ग्रामीण भागात. आता आपण जर <clears throat> OBCच्या नंतर आपण पाहू SC आणि ST. OBC पाहू पहिले. OBC कॅटेगरीला किती लागतील मार्क? पहा, OBCचं काय आहे की थोडासा 1-2 मार्काचा फरक नेहमीच असतो. जेवढे यांना मार्क शहरी भागातल्या हे ओपनवाल्या मुलांना लागतात त्याच्यापैकी 2-4 मार्क कमीच आपण धरून चालावं लागते आपल्याला. ठीक आहे, तर <clears throat> जर शहरी भागातले मुलं पाहिले आपण तर यांचा 90 ते 94 मार्क असेल, तुमची OBC category असेल तर तुमचं नंबर लागण्याचे चान्सेस खूप आहेत. 94च्या वरी पडले, कोणताही जिल्हा असू द्या, पहा जिल्ह्यावाईज असा काहीही नाही, कोणताही जिल्हा असू द्या, त्या जिल्ह्याची कट ऑफ फक्त रिझल्ट नंतरच ठरते, पण आपण हे गृहीत धरू, जर 94 मार्क पडले तर तुमचा नंबर लागणार लागणार म्हणजे लागणार असं आपण गृहीत धरू. ग्रामीण भागातले मुलं असतील तर त्यांचं 88 ते 93मध्ये त्यांचा नंबर लागण्याची शक्यता जास्त आहे. त्याचप्रमाणे मुलींची आपण पाहिलं, मुलींना किती मार्क लागतील OBCच्या, तर त्यांचा 88 ते 93 मार्क असतील तर मुलींचा नंबर लागू शकतो नवोदयमध्ये. आणि ग्रामीण भागातील ज्या मुली आहेत त्यांना जर तुम्हाला 86 ते 92 मार्क असतील तरी नंबर लागण्याची शक्यता आहे OBCमधून. अजून तेच की कट ऑफ प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी राहणार आहे. आपण असा अंदाजा काहीच बांधू शकत नाही. बरेचसे तुम्ही यूट्यूबवर पाहिलं असेल की ह्या जिल्ह्याची एवढी कट ऑफ येणार, त्या जिल्ह्याची तेवढी, असं आपण काहीही सांगू शकत नाही. ते आपण रिझल्ट आल्यावरच सांगू शकतो. पण एक अंदाजा सांगतो की पेपर थोडा सोपा होता, पण बऱ्याच जणांनी चुका केलेल्या आहेत. 100पैकी 100 कुणालाही नाही भेटणार आहेत. सगळ्या जणांनी 6 7 5 6 5 6 चुका झालेल्या. काही प्रश्न अवघड होते, पेपर जरी सोपा वाटत असला तरी काही प्रश्न खूप अवघड होते. तर त्याच्यामुळे सगळ्यांच्या 4 5 5 6 5 6 चुका झाल्या. म्हणजे तुम्हाला जर 5 6 चुका म्हणजे 7.5 मार्क कमी व्हायले, म्हणजे 7.5 मार्क कमी म्हणजे तुम्हाला 92.5 म्हणजे त्याच्यापेक्षा जर जास्त मार्क असतील तर तुमचा नंबर लागण्याची शक्यता खूप आहे प्रत्येक जिल्ह्यावाईज. ठीक आहे, जर तुम्ही 94च्या आसपास 93च्या आसपास घेतले, ओपन असो OBC असो, तर तुमचा लागण्याची शक्यता आहे. 93 मार्क ही कट ऑफची रेंज पकडा ओपन OBCला. त्याच्यानंतर आपल्याला SC आणि ST जर पकडला आपण, ठीक आहे, SC आणि ST, मग त्याच्यासाठी काय होऊ शकते पहा. आता हे SCचं एखाद्याची कट ऑफ कमी होऊ शकते, एखाद्याची जास्त होऊ शकते. आपण अंदाजात ढोबळमानानं पाहतोय सगळ्या गोष्टी, कमी पण होऊ शकतात जास्त पण. तर आपण याच्यामध्ये आपण थोडेसे मार्क कमी कमी करून घेतले तर याचा 86 ते 92मध्ये नंबर लागू शकतो शहरीमध्ये. ग्रामीणमध्ये लागू शकतो आपलं 84 ते 90मध्ये नंबर लागू शकतो SC आणि ST कॅटेगरीसाठी. मुलींसाठी शहरीमध्ये तेच लागू शकतं आपलं 86 ते 92मध्ये नंबर लागू शकतो आणि मुलींचा लागू शकतो 83 ते 90मध्ये नंबर लागू शकतो. पहा, मी जर याचा जे रेंज मी जास्त घेतली, कारण हे प्रत्येक जिल्ह्यावाईज राहणार आहे. काही जिल्ह्याला 83मध्ये नंबर लागू शकतो, काही जिल्ह्याला 90% त्याची कट ऑफ कम हे होऊ शकते, काही जिल्ह्याची 80वर होऊ शकते मुलाची शहरीमधल्या, आणि काही जिल्ह्यामध्ये 92. ठीक आहे, पण 92 मार्क पडले तर शक्यता आहे की तिथे नंबर लागेलच तुमचा. इथे ग्रामीणमध्ये पण जर SC ST कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला 84 कमीत कमी टक्के काही जिल्ह्यामध्ये लागू शकतो, 84 असलं तरी मार्क. आणि काही जिल्ह्यामध्ये 88 असला तरी लागणार नाही, तिथं 90 मार्क घ्यावं लागतील तुम्हाला, 91 मार्क घ्यावं लागतील. ठीक आहे, 90 अंदाजा आपला आहे की 90 मार्काला त्याचा नंबर लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता जर तुम्ही पाहिलं ओव्हरऑल, ठीक आहे, हे जर ओव्हरऑल पाहिलं तुम्ही तर आपल्या एकूण जागा नवोदयच्या राहतात 80 प्रत्येक जिल्ह्यावाईज. त्याच्यामुळे थोडंसं कट ऑफ जी आहे ती आपल्याला ह्याच आकारानं आपल्याला पाहावं लागणार. तर 80मधल्या पण आपल्याला मुलींच्या राहतात 32 जागा, मुलांच्या राहतात 48 जागा, त्या पण कमी जास्त होऊ शकतात. पण एक अंदाजा घेतला तर आपल्या एकंदरीत असा नवोदयला तुमचा लागण्याचा शक्यता आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जिल्ह्यावाईज असा विचार करू नका, सर मी लातूरचा आहे किंवा उस्मानाबादचा आहे किंवा सोलापूरचा आहे, कोल्हापूरचा आहे, नागपूरचा आहे, पुण्याचा आहे. तर आपल्याला ह्या गोष्टी विचारात नाही धरायच्या, कारण आपल्या जिल्ह्यानुसार आपली कट ऑफ थोडीशी वेगळी राहू शकते, कमी पण राहू शकते बाकी जिल्ह्याचा. तर असं नाही करायचं की सर वाशिमच्या मला भरपूर असे कमेंट्स आलेले आहेत. तर ह्या गोष्टींवर आता विचार करू नका, रिझल्ट येऊ द्या, कारण आपण काय जास्त विचार केल्यावर काय होतं, माणूस विचारच करत बसतो. आणि आता मुलांचं पाचवीचं बाकीचा अभ्यासक्रम बाकी आहे, त्यांना बाकीचा अभ्यास पण कंप्लीट करून घ्या. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. ठीक, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.